नमस्कार मित्रांनो, इयत्ता सातवीच्या वर्गात मराठीच्या तासाला तुमचे स्वागत. गेले दोन दिवस आपण कविता आठवी शब्दांचं घर ही कल्याण इनामदार यांची शब्दांचं महत्त्व सांगणारी जी कविता आहे ती आपण पाहिली. त्यानंतर आज आपण या ठिकाणी शब्दांचं घर ह्या कवितेची जी प्रश्न उत्तरं आहेत त्या प्रश्न उत्तरांविषयी चर्चा करणार आहोत. मुलांनो, कविता जेव्हा आपण पाठ करतो तेव्हा प्रश्न उत्तरं आपल्याला सहज लिहिता येतात. मी तुम्हाला कविता पाठांतरासाठी सुद्धा दिली होती आणि जे दोन दिवस मी ही कविता स्पष्टीकरण केली, शिकवली, त्यावेळेस सुद्धा तुम्हाला मी ती कविता वाचायला आणि लिहायला सांगितली होती. बघा, कविता पाठ केल्यानंतर प्रश्न उत्तर लिहायला जे आहे ते काही अडचण येत नाही. आता आपण प्रश्न उत्तरांना सुरुवात करण्यापूर्वी ही कविता जी आहे ती पुन्हा एकदा रिपीट करूया आणि त्यानंतर त्यावर असलेले जे प्रश्न उत्तर आहेत ते आपण सोडवूया. चला तर मग ह्या कवितेला सुरुवात करूया. शब्दांचं घर, कविता आठवी, कवी कल्याण इनामदार. बघा कविता. सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर, त्यातून काही हळवे हळवे राहत होते स्वर. हळवे हळवे म्हणजे काय? नाजूक, सेन्सिटिव्ह जे असतात, सुंदर सुंदर शब्द आहेत, त्यातून काही हळवे हळवे राहत होते स्वर. स्वर आणि व्यंजन हे तयार होऊन काय तयार होते? बाराखडी तयार होते. आणि म्हणूनच आणि या बाराखडीचा उपयोग आपल्याला वाचताना लिहिताना करावा लागतो. म्हणून कवी म्हणतात की सुंदर सुंदर शब्दांचं जे घर आहे ते स्वरांना घेतल्याशिवाय राहू शकत नाही. म्हणून सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर, त्यातून काही राहत होते हळवे हळवे स्वर. घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ. मेळ म्हणजे काय? एकत्र सगळ्यांचे विचार जे आहेत ते एकत्र येतात, त्याला म्हणतात मेळ, म्हणजेच एकत्र येणे. घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ. जसे आपल्या घरामध्ये आजी आजोबा असतात, आई वडील असतात, भावंड असतात, तसंच शब्दांच्या घरात सुद्धा हे सगळे सदस्य राहत असतात. आणि घर शब्दांच्या घरात जर काना मात्रा वेलांटी नसेल तर त्या शब्दाला काही अर्थ उरत नाही. म्हणून कवी म्हणतात की घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ, एकोप्याने खेळायाचे सगळे अक्षर खेळ. आणि अशा प्रकारे ह्या सगळ्यांना घेऊन आपण एकत्र येऊन सगळेजण अक्षर खेळ खेळूया. विराम चिन्हांची ही होती सोबत वरचेवर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. मी सांगितलं, जेव्हा घरामध्ये पाहुणे येतात तेव्हा घराला एक वेगळीच रौनक, चमक जी आहे ती येते. आणि तशाच प्रकारे शब्दांच्या घरात सुद्धा आहे विराम चिन्ह जी आहेत ती कधी कधी येत असतात. म्हणजेच आपण जेव्हा बोलतो, लिहितो त्यावेळी कधी कधी आपण थांबतो, थांबून पुन्हा बोलायला सुरुवात करतो. कधी आपल्याला प्रश्न पडतात, कधी आश्चर्य होतं. ह्या सगळ्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करण्यासाठी आपल्याला विरामचिन्ह द्यावी लागतात. आणि म्हणूनच कवी म्हणतात विरामचिन्हांची ही सोबत होती वरचेवर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर.
घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ, एकोप्याने खेळायाचे सगळे अक्षर खेळ. विराम चिन्हांची ही होती सोबत वरचेवर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. एखाद्याची धुसफूस सुद्धा हवी हवीशी छान, प्रत्येकाला अर्थ वेगळा सुख दुःखाचे भान. प्रत्येक अक्षराला वेगळा अर्थ आहे, प्रत्येकाला सुख आणि दुःखाचं भान आहे. अशा प्रकारे कवी म्हणतात की एखाद्याची धुसफूस जरी असली तरी वेळ आल्यानंतर ती सगळी अक्षरं एकत्र येतात, त्यावेळी त्यांची धुसफूस बाहेर निघून जाते किंवा बाजूला निघून निघून जाते. प्रत्येकाला अर्थ वेगळा सुख दुःखाचे भान आणि प्रत्येक जण सुख दुःखाचं भान ठेवून एकत्र येत असतं. ह्याच्यावर अधिक स्पष्टीकरण मी मागच्या भागात केलेलं आहे. मधले अंतर कुरवाळाया रेघांचे छप्पर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. कानोकानी कुजबुजताना अंकुर मन कोवळा. अंकुर म्हणजे काय? बीज. कानोकानी कुजबुजताना, कुजबुजणे म्हणजे हळू आवाजात बोलणे. कानोकानी कुजबुजताना अंकुर मन कोवळा, वाट मोकळी होऊन लागे कवितेचाही लळा. आणि कधी कधी अशा प्रकारचे शब्द एकत्र येऊन आपल्याला कविता सुद्धा सुचते. वाट मोकळी होऊन लागे कवितेचाही लळा. अवतीभोवती झिरपत राही गाणे काळीज भर. काळीज म्हणजे काय? हृदय भरून. अवतीभोवती झिरपत राही, अवतीभोवती म्हणजे काय? सभोवताली. झिरपत राही गाणे काळीज भर, सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर. अशा प्रकारे ही कविता आपण वाचल्यानंतर आता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, कोण ते लिहा. शब्दांच्या घरात राहणारे, काल पण मी तुम्हाला दिलं होतं प्रश्न. स्वर, काना, मात्रा, वेलांटी आणि विरामचिन्ह ही सगळी एकत्र असल्याशिवाय शब्दांचं घर तयार होऊ शकत नाही, म्हणजेच भाषा तयार होऊ शकत नाही. स्वर, काना, मात्रा, वेलांटी आणि विरामचिन्ह ही सगळी काय राहतात? शब्दांच्या घरामध्ये एकत्र राहणारे हे सदस्य आहेत. घरात एकोप्याने खेळणारे कोणती आहेत? सर्व अक्षर, सर्व अक्षरे घरामध्ये एकोप्याने खेळत असतात, राहत असतात. सर्व अक्षरे एकोप्याने खेळायचे सगळे अक्षर खेळ, अक्षर खेळ जे आहेत ते सगळे एकत्र शब्द काना मात्रा वेलांटीने घेऊन खेळायचे असतात. अवतीभोवती झिरपणारे कोण आहे? गाणे. अवतीभोवती झिरपणारे कोण आहे? गाणं. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा, कवितेच्या खालील ओळी पूर्ण करा. इथे कविता आपली जर बायाट असेल तर आपल्याला कविता पूर्ण करायला कोणतीच अडचण येणार नाही. बघा, पहिली ओळ आहे घरात होता, काय होता? काना मात्रा वेलांटीचा मेळ. घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ, एकोप्याने खेळायाचे सगळे अक्षर खेळ. या ठिकाणी आपण जर सुरात म्हटली तर बरोबर ताल जुळून येतो आणि कविता आपोआप आपल्या ओठावर येते. घरात होता काना मात्रा वेलांटीचा मेळ, एकोप्याने खेळायाचे सगळे अक्षर खेळ. एखाद्याची धुसफूस सुद्धा हवी हवीशी छान, प्रत्येकाला अर्थ वेगळा सुख दुःखाचे भान. म्हणजेच या ठिकाणी सुख दुःख एकत्र येतात आणि अक्षर जी आहेत ती आपला राग, रुसवा, फुगवा जो आहे तो विसरून जातात आणि सगळेजण एकत्र सुखदुःखामध्ये येतात. एखाद्याची धुसफूस सुद्धा हवी हवीशी छान, प्रत्येकाला अर्थ वेगळा, सुखदुःखाचे भान. कानोकानी कुजबुजताना अंकुर मन कोवळा, वाट मोकळी होऊन लागे कवितेचा लळा. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला कवितेच्या ओळी पूर्ण करायला दिलेल्या आहेत. याच्यापेक्षा अजून वेगळ्या सुद्धा तुम्हाला दिल्या जातील, पण कविता पाठ असेल तर तुम्हाला कोणतीही ओळ पूर्ण करताना काहीही अडचण येणार नाही. त्याच्यानंतर बघा प्रश्न तिसरा, खालील शब्दांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे शब्द उलटसुलट करून दिलेले आहेत, तुम्हाला त्याचे अर्थ लिहायचे आहेत. स फु ध स धसपूस, त्याच्यानंतर दुसरा आहे काय अंकुर, तिसरा आहे कानोकानी. त्याच्यानंतर बघा खालील शब्दांना आलेली विशेषण लिहा. घर कसं आहे? सुंदर. स्वर आहेत हळवे. अंकुर कसा आहे? मन कोवळा. वाट कशी आहे? मोकळी. बरोबर की नाही? म्हणजे ही आहे त्या शब्दांना दिलेली विशेषणे. सुंदर घर, हळवे स्वर, मन मोकळा अंकुर आणि सॉरी मन कोवळा अंकुर आणि मोकळी वाट. त्याच्यानंतर बघा शब्द साखळी. सुरुवातीलाच आपण शब्द साखळी हा ग्रामर प्रकार घेतलेला आहे. शब्द साखळीमध्ये आपण शेवटचं अक्षर विचारात घेतोय. जसं सुनीता, ताला तारा, राला राघवेंद्र, द्रला द्रव, वला वजन, न ला नमन, न ला नगर, र ला रसद, द ला दरवाजा आणि जा ला जहाज. अशा प्रकारे या ठिकाणी आपण हे शब्द तयार केलेले आहेत. असे अजून तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता. म्हणजे अशा प्रकारे साखळी तयार करायची आहे, शब्दांची साखळी तयार करायची आहे. जो शब्द तुम्हाला दिलेला असेल, जेवढ्या रिकाम्या जागा दिलेल्या असेल तेवढ्याच शब्दांमध्ये आपल्याला पुढे लिहायचं आहे. तुम्हाला जर दिलेल्या लिमिट दिलेलं नसेल तर तुम्ही अनलिमिट कितीही लिहू शकता, पण लिमिट दिलेलं असेल तर तिथेच थांबायचं आहे आणि तो शब्द तिथेच स्टॉप करायचा आहे. अशा प्रकारे शब्द साखळी तयार करायची आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी खालील चौकट चौकटी वाचा, त्याप्रमाणे उरलेल्या चौकटी पूर्ण करा. आता इथे बघा कप, काटा, किसनी, कीव, कुसुम, कूट, केर, कैरी, कोपरा, कौल आणि कंठ. हे वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की इथे क च्या बाराखडीपासून तयार होणारे म्हणजेच काना मात्रा वेलांटी उकार हे जे आहे क ची बाराखडी, यांच्यापासून आपण क, का, की, की, कु, कु, के, कै, को, कौ आणि कप अशा प्रकारे क चे शब्द तयार केले. आता आपल्याला त्यांनी पुढे शब्द तयार करायला सांगितलेत. सण हा शब्द त्यांनी दिलाय बघा. आता सण वरून सा वरून कोणता येईल? सागर, सी सीताफळ, इकडे सीता त्यांनी दिलेला आहे. सु सुमन, इकडे सु सूप, सेवक, सैर, सोने, सौभाग्य आणि संगत. अशा प्रकारे तुम्हाला आणखीन काही शब्द दिले जातील. आणखीन एखाद्या शब्दाची बाराखडी लिहायला दिली जाईल, तुम्ही ती लिहायची आहे. आता या ठिकाणी बघा शब्द कोडे. खालील चौकोनातील अक्षरांमध्ये शब्दयोगी अव्यय लपलेली आहे, जी तुम्हाला मी त्या दिवशी शिकवलेली आहेत. आता या कवड्यांमध्ये, ह्या चौकटीमध्ये कोणकोणती शब्दयोगी अव्यय आहेत बघा. वर, झाडावर, तुझ्या नंतर, नजीक, पुढे, मागे, सकट, साठी, समोर, प्रमाणे आणि सह ही काय आहेत तर ती आहेत शब्दयोगी अव्यय. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की विरामचिन्हांची सोबत होती वरचेवर. या ठिकाणी खाली तुम्हाला पॅरेग्राफ दिलेला आहे आणि त्याच पॅरेग्राफवर अगोदर वाचून घ्यायचा आहे तो पॅरेग्राफ आणि त्या पॅरेग्राफवर आपल्याला विरामचिन्ह द्यायची आहेत. आता इकडे बघा, मुलांनो शाळेत तुम्हाला अनेक मित्र असतात, तुमची काळजी घेणारे, तुमचे आरोग्य जपणारे असे अनेक मित्र तुमच्या सभोवती आहेत. कोण बरे आहेत हे मित्र असा प्रश्न तुम्हाला निश्चितच पडेल. आपल्याला फळे, फुले, सावली देणारे वृक्ष, आपल्याला पिण्यासाठी पाणी देणाऱ्या नद्या, श्वसनासाठी ऑक्सिजन देणारी हवा, आपण ज्यावर निवांतपणे राहतो अशी जमीन, अर्थातच आपल्याला सभोवतालचा निसर्ग हाच आपला खरा मित्र आहे. या ठिकाणी कुठेही तुम्हाला थांबायचं आहे, कुठे पुढे जायचं आहे, कुठे प्रश्नचिन्ह आहे, कुठे पॉज घ्यायचा आहे, काही कळत नाहीये, कारण इथे कुठेही विरामचिन्ह आपल्याला दिसत नाहीये. कुठेही स्वल्पविराम, पूर्णविराम, प्रश्नचिन्ह हे काहीच दिसत नाहीये. त्यामुळे आपल्याला कुठे थांबायचं, कुठे जायचं हे कळत नाही आणि आपण सरसकट वाचतो. आता आपल्याला ह्याच ठिकाणी हाच पॅरेग्राफ पुन्हा मी लिहिलेला आहे बघा. या ठिकाणी आपल्याला विरामचिन्ह द्यायची आहेत. आता मुलांनो, मुलांना उद्देशून म्हटलेलं आहे, त्याच्यानंतर अजून पुढे म्हणायचं आहे म्हणून इथे स्वल्पविराम दिलेला आहे. शाळेत तुम्हाला अनेक मित्र असतात, वाक्य पूर्ण झालं म्हणून काय दिला फुल स्टॉप. तुमची काळजी घेणारे, आता काय काय विषय आहेत बघा, तुमची काळजी घेणारे, तुमचे आरोग्य जपणारे असे अनेक मित्र तुमच्या सभोवताली आहेत. आता तुमची काळजी घेणारे आणि तुमचे आरोग्य जपणारे कोण आहेत तर मित्र आहेत तुमचे, म्हणून या दोन गोष्टी आहेत, म्हणून त्या दोन वेगवेगळ्या आहेत, म्हणून त्यांना तिथे स्वल्पविराम दिलेला आहे. पण या दोन्ही गोष्टी कोण करतात, मित्र करतात, म्हणून त्यांना स्वल्पविराम देऊन त्या वेगळ्या केलेल्या आहेत. या ठिकाणी सभोवताली मित्र तुमच्या सभोवताली आहेत, या ठिकाणी वाक्य पूर्ण झालंय म्हणून आपण काय दिलंय, पूर्णविराम दिलाय. कोण आहेत बरे हे मित्र? आता इथे कोण मध्ये आपल्याला काय कळलं, हा प्रश्न आहे, म्हणून आपण काय टाकलं इथे प्रश्नचिन्ह टाकला, बरोबर. असा प्रश्न तुम्हाला निश्चितच पडेल. इथे वाक्य पूर्ण झालं म्हणून काय दिला, बरोबर, पूर्णविराम. आपल्याला आता इथे बघा, ही सगळी झाडांपासून मिळणाऱ्या वस्तू आहेत. फळे, फुले, सावली देणारे वृक्ष, हे सगळे काय आहेत? एकाच झाडापासून मिळणारी ह्या गोष्टी आहेत, म्हणून आपण इथे त्यांना स्वल्पविराम दिलेला आहे. सावली देणारे वृक्ष, आपल्याला पाणी देणाऱ्या नद्या, श्वसनासाठी ऑक्सिजन देणारी हवा, आपण ज्यावर निवांतपणे राहतो अशी जमीन. इथे आपण उद्गार चिन्ह दिलेले आहेत, म्हणजे इथे आपल्याला काहीतरी आपण ह्या जमिनीबद्दल, ह्या श्वसनासाठी ऑक्सिजन देणाऱ्या हवेबद्दल आपण म्हणतोय. अर्थातच आपल्याला सभोवतालचा निसर्ग हाच आपला खरा मित्र आहे. निसर्ग हा, या निसर्गाबद्दल सगळं म्हटलेलं आहे, म्हणून त्याला एकेरी अवतरण चिन्ह दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आपलं वाक्य किंवा हा पॅराग्राफ पूर्ण झालेला आहे, म्हणून इथे आपण फुल स्टॉप दिलेला आहे. अशा प्रकारे मुलांनो, तुम्हाला एखादा सेंटेन्स दिला जाईल किंवा एखादा पॅराग्राफ जर दिला जाईल तर किंवा विरामचिन्ह ओळखायला दिली जातील तर त्यावेळी तुम्ही त्यांची नावं किंवा योग्य ठिकाणी विरामचिन्ह कशी द्यायची हे तुम्हाला कळलं पाहिजे. या ठिकाणी आपला शब्दांचं घर ही कल्याणी इनामदार यांची असलेली कविता संपलेली आहे. प्रश्न उत्तर मी तुम्हाला दिलेले आहेत आणि ह्या कवितेचे जे प्रश्न उत्तर आहेत ते तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघूनच तुम्ही लिहायचे आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला पीपीटी देणार नाही, तर या ठिकाणी प्रश्नांची उत्तरं पाठाखालचीच आहेत, तीच तुम्ही या ठिकाणी उत्तर पाहून लिहायची आहेत. धन्यवाद.